36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर विकास मीणा यांच्या संकल्पनेतून आणि प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण यंत्रणा, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर अशोक सिरसे यांच्या मार्गदर्शनाखाली उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत सोयगाव तालुक्यातील स्वयंसहायता महिला समूह यांनी तयार केलेल्या गणेश मूर्ती विक्रीस ठेवण्यात आल्या. सोयगाव तालुक्यात सर्कल निहाय मोठ्या गावामध्ये तसेच पंचायत समिती कार्यालय सोयगाव परिसरामध्ये स्टॉल्स, दुकाने लावून गणेश मूर्ती विक्रीस ठेवण्यात आल्यात. आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी पंचायत समिती सोयगाव कार्यालयाजवळ उभारण्यात आलेल्या पौर्णिमा स्वयंसहायता महिला समूह ग्रामपंचायत अमखेडा, सोनिया स्वयंसहायता महिला समूह नांदगाव, जय गजानन महिला समूह, संत गोरोबा महिला समूह अमखेडा यांच्या गणेश मूर्ती विक्रीच्या दुकानाचे गटविकास अधिकारी वर्ग 1 पंचायत समिती सोयगाव आणि श्री दादाराव अहिरे यांच्या हस्ते पूजन करून आणि फीत कापून उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी त्यांनी असं म्हटलंय की महिला स्वयंसहायता समूह हे बळकट होण्याच्या उद्देशानं तालुक्यातील सर्व कर्मचारी आणि जनतेने ह्या मूर्ती विकत घ्याव्या असं आवाहन गटविकास अधिकारी दादाराव अहिरे यांनी केलेलं आहे. तसेच या महिला समूहांनी विक्रीस ठेवलेल्या गणेश मूर्ती विकत घेऊन समूहातील महिलांची आर्थिक उन्नती होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना हातभार लागेल असं प्रतिपादन देखील केलं आहे. तालुक्यामध्ये एकूण 21 समूहांच्या 7500 गणेश मूर्ती तयार करण्यात आलेल्या आहेत आणि त्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत अशी माहिती तालुका अभियान व्यवस्थापक श्री तुषार बरगेट यांनी दिली आहे. तसेच ज्या गणेश मूर्ती विक्रीस होतील त्या कुटुंबांनी सदर गणेश मूर्तींसोबत एक सेल्फी घेऊन गुगल फॉर्म भरावा, त्यामुळे त्या जिल्ह्यात जास्तीत जास्त प्रतिसाद या माध्यमातून दिसेल. गणेश महोत्सव 2024 उद्घाटन प्रसंगी तालुका अभियान व्यवस्थापन कक्षातील श्री प्रेमनाथ राठोड, सत्यविजय राठोड, कृषी अधिकारी संतोष भालेराव, महेंद्रसिंग पाटील, कनिष्ठ प्रशासन अधिकारी दीपक गावंडे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी अनंत पैठणे, सहाय्यक प्रशासन अधिकारी, सर्व विस्तार अधिकारी आणि सर्व पंचायत समिती कार्यालयातील कर्मचारी, तालुक्यातील आलेल्या सर्व समूह संसाधन व्यक्ती तसेच स्वयंसहायता समूहातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी गट विकास अधिकारी, पंचायत समिती सोयगाव या नात्याने सर्व अधिकारी कर्मचारी यांना आवाहन करतो की उमेद महिला बचत गट अंतर्गत यांनी खूप चांगल्या मूर्ती तयार केलेल्या आहेत. तरी सर्वांनी इतरत्र ठिकाणाहून मूर्ती न घेता आपल्या पंचायत समितीचे जे स्टॉल लावलेले आहेत किंवा बाजारामध्ये जे स्टॉल आहे येथूनच खरेदी करण्यात यावे असे मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शामका प्रदीप चव्हाण, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.